कुंभमेळा, या कुंभमेळ्यात 10 ते 15 हजार कोटीचा खुर्दा होणार. हे आमचं एक सांस्कृतिक धरोहर आहे कुंभमेळा, तो उत्तम पद्धतीनं पार पडला पाहिजे. पण कुंभमेळ्याच्या नावाखाली प्रयागराज पासून नाशिक पर्यंत सरकारी पैशाची कशी लूट होणार आहे हे तुम्ही पाहिलं. प्रयागराजमध्ये सगळे ठेकेदार हे गुजरातमधून आले होते, तुम्हाला माहिती आहे. अगदी नौका, ट्रॅव्हलिंग, तंबूवाले, हे सगळे ठेकेदार गुजरात, सगळे रस्त्याची कामं त्या काळात झाली ते ठेकेदार गुजरात. नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा याच्यापेक्षा वेगळं होईल असं मला वाटतं.
साहेब, याला दोन प्रश्न आहे. नाशिकमध्ये 2200 कोटी रुपयाचं टेंडर काढलं होतं, ते संपूर्ण ठेका जे गुजरात कंपनीला देण्यात आलं.
मी आता काय तुम्हाला सांगू,
नाशिकला दोन प्रश्न आहे.
मी तुम्हाला आता तेच, तुम्ही हा प्रश्न विचारण्याआधीच मी सांगितलं, कुंभमेळ्यातल्या हजारो कोटीतले किमान 5 ते 10 हजार कोटी रुपये हे गुजरातच्या ठेकेदारांकडेच जाणार आहे. स्थानिक कार्यकर्त्याला, स्थानिक काम करणाऱ्या कंत्राटदारांना याच्यामध्ये काही मिळणार नाही. सगळे ठेकेदार गुजरातचेच ठरलेले आहेत सगळे, आणि ही सगळी कुंभमेळ्याची कामं ही गुजरातच्या ठेकेदारांना जाणार आहे.